हे बघा, 22-23 नाही नाही तुम्ही 4 घ्या, 15 घ्या, 16 घ्या.
नाही नाही, हा.
हे बघा, 22-23.
नाही नाही,
तुम्ही 4 घ्या, 15 घ्या, 16 घ्या.
हा.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीचा उमेदवार म्हणून सर्व प्रमुख नेत्यांची भेटीगाठी घेण्यासाठी म्हणून मी आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. सर्वप्रथम आदरणीय भाऊंचं मी मनापासून आभार व्यक्त करेन की आल्या आल्या त्यांनी स्वागत करून माझ्या भविष्याच्या वाटचालीमध्ये साथ देत या परत एकदा यशस्वी पद्धतीनं या ठिकाणी धनुष्यबाण हा लोकसभेला प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्याचा संकल्प करून आम्ही सर्वजण टीम म्हणून या ठिकाणी काम करतोय. देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि इथं आम्ही सर्वजण एक दिलानं या ठिकाणी आज कामाला या ठिकाणी सुरुवात करतोय. आदरणीय सदाभाऊंनी मागच्याही लोकसभा मतदारवेळी संपूर्ण गाव आणि गाव पिंजून काढून खऱ्या अर्थानं मला निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला आणि म्हणूनच सर्वच या ठिकाणी महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी असणाऱ्या महायुतीच्या सर्व लोकांनी एकत्रपणे काम केल्यामुळे मागचा विजय, दैदिप्यमान विजय आपण या मतदारसंघामध्ये आणू शकलो. आज गावागावामध्ये कामं झालेत, कामाच्या रूपानं गावागावामध्ये आम्ही वाडी वस्तीपर्यंत या ठिकाणी जाऊन पोहोचलोय. देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब आणि नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून विकास गंगा आणि वैयक्तिक लाभाच्या योजना प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी पोहोचलेत. त्या माणसाला साथ देत या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचं धोरण पुढच्या काळामध्ये लोकसभेमध्ये घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला एका नवीन विचारानं एका नवीन उंचीवर घेऊन जाण्याचं काम आम्ही सगळे मिळून एकत्रपणे करू. धन्यवाद.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी परत एकदा त्यांना प्रधानमंत्री म्हणून या देशवासियांना बघायचं आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या नेतृत्वाखाली हा देश प्रगतीच्या दिशेनं आज मोठ्या प्रमाणामध्ये वाटचाल करताना आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून ही जी लढाई आहे ही भारत विरुद्ध इंडिया अशी लढाई आहे आणि भारताला विजय मिळवून द्यायचा आहे आणि इंडियाचा या ठिकाणी पराभव करायचा आहे. आणि इंडिया ही इंग्रजरूपी राक्षस म्हणून, भस्मासूर म्हणून आज आघाडी करून सगळे लुटारू एकत्रित झालेले आहेत आणि या लुटारूंना निश्चितपणानं गाडलं जाईल. आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये निश्चितच आम्ही उमेदवारी मागितलेली होती, परंतु याचा अर्थ असा नव्हता की आमच्यामध्ये कटुता नव्हती, मनभेद नव्हते. आणि ज्यावेळी आमच्या नेतृत्वाने मग आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर चालणं हे कार्यकर्ता म्हणून आमचं काम आहे आणि आमचे कार्यकर्तेही चालतील. आणि मी एक बाब स्पष्ट करतो की योग्य वेळी विरोधकांच्या उत्तरांना आम्ही उत्तरं देऊ, त्याच्याबद्दल काही शंका नाही. परंतु हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मी पहिल्यापासून बोलत आलेलो आहे की बहुजन समाजाचाच खासदार असेल आणि यावेळी सुद्धा धैर्यशील मानेदादा हेच हातकणंगले लोकसभेचं नेतृत्व करतील, हे खासदार असतील, कारण ते बहुजन समाजाचे आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, शेतमजुरांचे आहेत, 12 बलुतेदारांचे आहेत, आलुतेदारांचे आहेत आणि म्हणून आमच्या मातीतला माणूस हा दिल्लीला पाठवणं हे मातीतल्या माणसांचं कर्तव्य आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. चला.
एका वाक्यात सगळं सगळं.
<laughs>